नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे मित्रांनो
सुनील पवार, गंगेवाडी या ठिकाणाहून मी बोलतोय. माझा टोमॅटोचा साऊ आणि मेघदूत या दोन व्हरायटी आहेत. तर प्लॉट आता दोन महिन्याचा झालेला आहे.
प्लॉट किती दिवसांचा झालेला आहे? तर प्लॉटला काय काय प्रॉब्लेम होते?
प्लॉटला काळा टिपका फळावरती आणि दांड्यावरती पानांवरती सुद्धा होता, ब्लॅक स्पॉट, आणि खालून करप्याचा प्रादुर्भाव होता थोडा.
ब्लॅक स्पॉट. आणखी मित्रांनो लक्षात घ्या, ब्लॅक स्पॉट, त्याच्यानंतर ना खालून करपा, पानांवरती टिपका होता, फळांवरती आणि फांद्यांवरती टिपका होता. तर आपण फवारणी देऊन किती दिवस झालेत?
सहा दिवस झाले.
रिझल्ट कसा वाटला?
एकदम छान रिझल्ट वाटला.
काय काय बदल झाला फवारून?
बदल झाला म्हणजे जे काळे स्पॉट होते ते कमी जागेवरती जे पहिले आले तेवढेच राहिले, दुसऱ्या फळावरती काय आले नाहीत.
नवीन पानांवरती
नवीन पानांवरती नाहीये, फुटवा झालाय तो एकदम क्लिअर कट आहे. जे पहिली पानं होती ते सुद्धा तो स्पॉट काळा जागेवर असा जळून गेलेला आहे, स्टॉप झालेला आहे.
स्टॉप झालेला आहे. आणि खालचा करपा?
खालचा करपा सुद्धा जागेवरतीच थांबलेला आहे.
तर मित्रांनो, सततच्या भुरभुर पावसामुळे काय होतं, टोमॅटो पीक धोक्यात येतं. त्याच्यानंतर ना हे जे बुरशीजन्य रोग म्हणूयात, करपा म्हणूयात, ब्लॅक स्पॉट म्हणूयात, हे खूप झपाट्याने ऍक्टिव्ह होतं. यांचे स्पोर खूप ऍक्टिव्हली काम करतात, टोमॅटो पीक उद्ध्वस्त करतात, फळांनाही स्पॉट आणतात, फांद्यांनाही स्पॉट आणतात, नवीन पानांवरती स्टॉप असतात. त्याच्यानंतर ना ह्या वातावरणात कुठली योग्य फवारणी करता येईल, ती फवारणी कशी तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्त रिझल्ट देईल, यासाठी आपलं हक्काचं दुकान आहे आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. तुम्ही हा रिझल्ट घेतलाय, तुम्हाला काय म्हणजे तुमच्या पिकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय आता?
चांगलं वाटलं.
तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल ज्यांची टोमॅटोचं पीक आहे?
त्यांनी असंच तुमच्याशी संपर्क साधून हा व्हिडिओ पाहून तुमच्याशी संपर्क साधून ती औषधं अवश्य न्यावा, हे मी आवर्जून तुम्हाला सांगू शकतो.
तुम्हाला मी दोन स्प्रे दिले होते, आतापर्यंत एकच स्प्रे झालाय का दोन स्प्रे झालाय?
एकच झालाय.
आणखी मित्रांनो दोन स्प्रे दिले होते, पूर्ण स्टॉप प्लस जो नवीन येतोय तोही फार शंभर टक्के स्टॉप होण्यासाठी दोन स्प्रे दिले ते. पहिला स्प्रे झालेला आहे, आता दुसरा स्प्रे कधी घेणार आहे?
आता व आज किंवा उद्या.
आज किंवा उद्या, म्हणजे पूर्ण प्लॉट एकदम क्लिअर होईल. प्लॉट बघून तुम्हाला समाधान वाटतंय का नाही पहिल्यापेक्षा?
नाही, चांगलं समाधान वाटतंय.
तर मित्रांनो, आपला टोमॅटोचं पीक सुनिश्चित व योग्य रिझल्टसाठी अधिक माहितीसाठी संपर्क करा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, सल्लागार निलेश कडूसकर. धन्यवाद.
धन्यवाद.